नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या इंटरेस्टिंग एपिसोडमध्ये तुम्हा सर्वांचे मी अगदी मनपूर्वक स्वागत करते. मग आता मित्रांनो, आपण पाहत आहोत की दामिनी देशमुखने प्रियाला जेलमध्ये टाकलं आहे. पण मात्र आता दामिनीने प्रियाला जेलमध्ये का टाकलं हे आपल्याला माहीतच आहे. पण मात्र मित्रांनो, आता इथे खूप मोठा धमाका होताना दिसतोय. जेव्हा आता कोर्टामध्ये हिअरिंग असते, अर्जुन खूप सारे प्रयत्न करून प्रियाला अडकवण्याचा तिथे प्रयत्न करतच असतो. पण मात्र ऐनवेळेला प्रतापमध्ये येतो आणि तो आता हिअरिंग सुरू असताना कोर्टामध्ये प्रियाच्या बाजूने साक्ष देतो आणि प्रियाला जेलमध्ये सुखरूप सोडवतो. मग आता मित्रांनो, आता दामिनी आणि प्रिया या दोघी बोलत असतात. आता दामिनी प्रियाला काही प्रश्न विचारते की प्रिया, मला एक सांग की नेमकं असं हे सगळं झालं काय, त्या दिवशी रात्री नेमकं काय झालं? तर मग आता प्रिया जरा गोंधळून जाते. याच्यावरती तिला काय उत्तर द्यावं तिला काही कळत नाही आणि प्रिया उत्तर देऊ लागते, त्या दिवशी रात्री साक्षी, मधुभाऊ, विलास यांच्या तिघांची झटापट सुरू होती आणि त्यांच्याच झटापटीमधनं साक्षीकडनं विलासला गोळी लागली गेली. आपण मात्र आता इथे आम्ही प्लॅन केला, पण मात्र आता आम्ही प्लॅन केला की विलासच्या मोबाईलवरनं आम्ही मेसेज केला की आता माझा जीव धोक्यात आहे, मला वाचवा. पण मात्र इथे प्रियाने खूप मोठी अशी चुकी केलेली असते. मला वाचवा, माझा जीव धोक्यात आहे, मधुभाऊ मला मारतायत, हा जो प्रियाने मेसेज केलेला असतो तो मेसेज विलास मारल्यानंतर प्रियाने केलेला असतो. दामिनीला सुद्धा हा सगळं प्रियाच्या तोंडून प्रकार समजल्यानंतर तिलासुद्धा हा सर्व गोष्टीचा उलगडा होतो, कारण ही दामिनी देशमुख खूप हुशार आणि नावाजलेली वकील आहे. तिला छोट्यातली गोष्ट सगळ्यात आधी कळते. मग त्याच्यानंतर आता दामिनी लगेच प्रियाला कळवते, अगं मूर्ख मुली, तू काही वेडी आहेस का, तुला समजत नाही का, विलास मेल्यानंतर तू मेसेज केलाय. साक्षी, विलास आणि मधुभाऊ यांच्या तिघांचीही झटापट जवळजवळ एक तास सुरू असावी, पण मात्र तू मेसेज खून झाल्यानंतर केलाय. हा लगेच मोठा क्लू आहे आणि हे अर्जुन सुभेदार पकडून घेणारच. आणि अर्जुनला सुद्धा ही गोष्ट समजलेली असते. पण मात्र आता दामिनीला नेमकं काहीतरी खेळ खेळायचा असतो आणि म्हणून ती प्रियाला जेलमध्ये टाकते. पण मात्र प्रियाला शेवटी सोडवणार ती दामिनीच. म्हणून आता दामिनी एक प्लॅन करते आणि आता प्रतापला बरोबर आता दामिनी त्याच्या बाजूने वळवून घेते आणि प्रियाच्या बाजूने साक्ष द्यायला लावते की कोर्टामध्ये हिअरिंग सुरू असताना तुम्ही प्रियाच्या बाजूने साक्ष द्या, असं सर्व काही बडवून दामिनीने प्रतापला पाठवलेलं असतं. मग आता त्याच्यानंतर सर्व काही हिअरिंग सुरू असताना प्रताप इथे कोर्टामध्ये असतो. प्रतापला काहीतरी बोलायचं असतं म्हणून अर्जुन आता बरोबर प्रतापला समोर आणतो. आता इथे प्रताप बोलू लागतो की प्रिया ही निर्दोष आहे, तिने काहीही केलेलं नाही आहे. आणि आता प्रतापचा हा एकच शब्द कोर्टामध्ये खूप मोठा धमाका करतो आणि प्रियाला शेवटी प्रताप सोडवतो. आता दामिनीचा तर प्लॅन सक्सेसफुल झालेला असतो, पण मात्र अर्जुन सायली दोघे तोंडात बोट घालतात की नेमकं प्रतापने हे असं सगळं का केलं. मग आता नेमकं दामिनीने हे सगळं सांगितलं हे काय अर्जुन आणि सायलीला माहिती नसतं. मग आता मित्रांनो, असेच नवनवीन ठरलं तर मग मालिकेचे अपडेट्स, डेली अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.